नमस्कार. दरवर्षी येतो तसा एक थोडासा ताप आला. ताप आला, आपण त्यावेळेला जुन्या आठवणी जास्त येतात, तसं मला खूप माझे बाबा आठवले. प्रत्येकालाच आपले आईवडील आदर्श असतात, ह्याबद्दल मी कधीच वाद नाही आणि वाटावेतच. पण माझे बाबा आहेत ना, माझ्या खूप मैत्रिणींना पण आदर्श वाटायचे. कारण माझे बाबा त्यावेळेला, म्हणजे मी बघा, मी 62ची आणि मी माझ्या आईवडिलांची सगळ्यात शेवटचा अपत्य. म्हणजे माझे बाकीची मोठी भावंडं माझ्यापेक्षा मोठी. तर माझे वडील त्यावेळेला सुद्धा स्त्री स्वातंत्र्य वगैरेबद्दल खूप हे होते, दृढ होते. आणि आम्हाला बऱ्यापैकी मोकळीक होती. कपडे वगैरे आमचे आम्ही भले वर्षातून 2च कपडे असेल, पण आम्हाला आमच्या चॉईसने घ्यायला मिळायचे. आणि आम्ही ज्या वस्तीत राहायचो ना, त्या वस्तीमध्ये नाही होत असं तेवढी ते 1-2 कपडेसुद्धा आईवडील मुलांना घेऊन देण्याचे वगैरे. त्यामुळे मुलांना असं चॉईसने कपडे वगैरे मिळणे खूप कमी होतं. आणि त्यावेळेला आम्हाला मोकळीक होती विचारांची, बोलायची. आणि माझ्या वडिलांना ना खूप राजकारणामध्ये असा इंटरेस्ट होता. समाजकारण, राजकारणामध्ये खूप इंटरेस्ट होता. त्या मानाने माझी आई थोडीशी थोडंसं जातीभेद वगैरे पाळणार होती. माझ्या घरी, आमच्या घरी ना दर महिन्याला त्यांचा काहीतरी एक फंड चालायचा कामगारांचाच, आणि माझे वडील त्याची मिटिंग आमच्या घरी वगैरे करायचे. तर <laughs> आई चहा देताना ना वडिलांचा कप मुद्दामून वेगळा द्यायची, की आईला थोडंसं असं वाटायचं. आई बाबांनी बऱ्याचदा सांगितलं की तसं करू नकोस म्हणून, तरीसुद्धा आई करायची तशी. ते एक दिवस बाबांनी मुद्दामून म्हणजे तो ग्लास पहिला दुसऱ्यांना दिला आणि दुसऱ्यांचा ग्लास पहिला, म्हणजे जो आई नेहमी शेवटचा ग्लास बाबांना आणून द्यायची, तर बाबांनी पहिलाच ग्लास उचलला आणि तोंडाला लावला. अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून तिची जी इच्छा होती की तिचाच वडिलांना ती आमच्याकडे पेला म्हणतो, दोंडा, त्या दोंड्यामधून ती बाबांना चहा द्यायची आणि बाकीच्यांना कप होते आमच्याकडे, तर बाकीच्यांना कप बशीतून द्यायची. तर वडिलांनी मुद्दामून त्यावेळेला स्वतः दोंड्यातून न पिता कप बशीतून प्यायलं आणि तिचा ते हे मोडून टाकलं. हे मी लहानपणी पाहिलं होतं. आणि राजकारणाच्या बाबतीत सुद्धा माझे वडील खूप हे होते. स्वतः आम्हाला म्हणजे माझ्या दोन्ही तिन्ही भावंडांना, म्हणजे 3 भाऊ होते मला, तिन्ही भावंडांना त्यांनी RSSमध्ये जायला लावलं होतं. आणि माझ्या बऱ्याच नातेवाईकांचा कल त्यावेळेला काँग्रेसकडेच होता आणि माझे वडील <laughs> त्या बाबतीत जनसंघाच्या बाजूने होते, RSSच्या बाजूने होते. विरोध त्यांना घरातून पण बऱ्यापैकी व्हायचा. पण माझ्या वडिलांनी कधी आईला असं निवडणुकीच्या वेळेला वगैरे म्हटलेलं आठवत नाही की तू इथेच दे वगैरे. दोघं एकत्र जायचे मतदानासाठी. पण कधी आमच्या घरी आईला तसं बोलताना वगैरे मी कधी ऐकलेलं नाही. आणि आम्ही मुलं जनसंघाच्या जेव्हा निवडणुकीच्या आधी नारेबाजी करत जायचं असायचं, स्टिकर लावायचे, तर आम्ही जायचो आणि वडील पाठवायचे. तर तो अगदी रात्री झोपेतून सुद्धा मला उठवलं तरी मला आठवेल, आगे देखो दीपक दीपक, पीछे देखो दीपक दीपक, दाएं देखो दीपक दीपक, बाएं देखो दीपक दीपक, जहाँ भी देखो दीपक दीपक करत आम्ही ओरडत सुटायचो. आणि तेव्हा जनसंघाचं दीपक हे चिन्ह होतं. आणि आमच्या घरी बऱ्याच अशा मीटिंग वगैरे आणि वडील त्यावेळेला मला खरंच सांगू तसं बघ आजच्या भाषेत सांगायचं तर वडील अशिक्षित, आणि ते कन्नडमध्ये काही तिसरी चौथी शिकले असतील. महाराष्ट्रामध्ये आल्यावर त्यांनी शाळेत न जाता वाचनाची आवड म्हणून ते मराठी वाचायला शिकले. आणि कुठून ते मटेरियल आणायचे खरंच मला आजही कळत नाही. आत्ताचा काळ खूप सोपा आहे. नेटवर गेलात की तुम्हाला कुठलेही विषय मिळतात. म्हणजे कुठले बघू हेच तुम्हाला कळणार नाही. इतकं द्वंद्वासारखं अगदी एक विषय घातल्यावर 100 येतात. पण त्यावेळेला असे विषय मिळायचे नाहीत. त्यावेळेला माझे वडील आम्हाला लहानपणापासून जनगणची ते पंचम जॉर्ज आले त्यावेळेला म्हटलं, वंदे मातरम पूर्ण म्हणून म्हणायचं ते आम्हाला माहीत होतं. म्हणजे ते आत्ता खूप जणांना ज्यावेळेला हे आत्ता परवा जेव्हा 150 वर्ष झालं म्हणून वंदे मातरमचे 4 उतारे आले, 4 कडवी गायली गेली, त्यावेळेला खूप जणांना, पण हे मी माझ्या योगा वर्गामध्ये सुद्धा कधी हे असेल तर चारीच्या चारी मी म्हणून दाखवायचे आणि सगळे म्हणायचे अरे वंदे मातरम 4 कडव्यांचं आहे. हे बऱ्याच जणांना तिथेही माहीत नव्हतं, पण मी म्हणायची. तर हे सगळं ना माझ्या बाबांमुळे आलं. माझ्या बाबांना अतिशय म्हणजे मध्ये त्यांच्या डोळ्यांना त्रास झाला तर माझ्याकडून वाचून घ्यायचे, वाच गं, म्हणजे त्यांनी ते कुठून काय जमा करून आणायचे. आणि त्यामुळे ना मला खूप म्हणजे त्या मानाने राजकारणामध्ये इंटरेस्ट आला. माझे वडील जरी काँग्रेसला कधीच वोट दिलं नाही, तरी इंदिरा गांधी आल्या त्यांचं भाषण ऐकायला जात. कारण त्या म्हणायचे, आपण दुसऱ्यांचे पण विचार ऐकावेत. तिच्या हावभाव आणि त्यावेळेला आता सारखं व्हिडिओग्राफी नसायची, तर प्रत्यक्ष गेल्यावर त्या काय म्हणतात त्याला, फिजिकल लँग्वेज म्हणतात ना, बोलण्यातून, हावभावातून खरी भाषा कळते, शब्दापेक्षा जास्त हावभावातून कळते. त्यामुळे माझे वडील भाषण ऐकायला जात होते. आणि अगदी फॅमिली ओरिएंटेड माणूस होता, साधा लेबर होता, जास्त शिक्षणही नाही, पण विचारसरणी खूप खूप आधुनिक आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना क्युरियासिटी होती. अगदी जाईपर्यंत त्यांचं ते खूप होतं की क्युरियासिटी, नवीन काहीतरी ऐकायला, शिकायला खूप ते तयार असायचे. आणि माझ्या मैत्रिणी तर नेहमी म्हणायची, "गं किती तुझे वडील पुरोगामी आहेत, छान आहेत, तुझ्या वडिलांना तुम्ही उत्तरं देतात." म्हणजे मी वडिलांबरोबर चर्चा करायची तर माझ्या मैत्रिणी बघायच्या, म्हणे तू वडिलांसमोर अशी बोलतेस. कारण माझ्या वडिलांनी आम्हाला म्हणजे गप्प बसायचं नाही. तुमच्या मनात संशय, आई मात्र आम्हाला आमच्या वडिलांनी असं, आई वडिलांनी असं सांगितलं, ह्याच्या पुढं मला माहीत नाही, आम्हाला कारणं देता येत नाही, अशी आई म्हणायची. असं आपण विचारलं, हे असं का आणि ते तसं का, हेच का करायचं, तेच का करायचं, तर आईचं उत्तर हे असायचं. पण वडील तसे नव्हते. वडील बहुतेक गोष्टीला त्यावेळेला जर त्यांना नाही सुचलं तर नंतर आठवून ती गोष्ट समजावून सांगायचे, का ही गोष्ट ह्याच वेळेला करायची आणि का नाही करायची. असे माझे बाबा होते. अगदी काटक, कधीच मला नाही वाटत त्यांचं वजन वगैरे वाढलं, पण अंगाने सुदृढ होते तसे ते. म्हणजे आरोग्य त्यांचं चांगलं होतं. आणि वजन वगैरे उचलून चालणं वगैरे, म्हणजे फिजिकल कामं करायला कधीच ते घाबरले नाहीत आणि कधीच कमी पडले नाहीत. बर्माशेलमध्ये ड्रम प्लॅन्टमध्ये ते कामाला होते आणि साधे लेबर होते, पण वाचन, खूप वाचन होतं. खूप. आम्हाला त्यावेळेला म्हणजे वंदे मातरमबद्दलचं आत्ता खूप जणांना जेव्हा कळलं, आणि ही गोष्ट आम्हाला मला मला माझ्या लहानपणापासूनच माहिती. वंदे मातरम चार ह्याचं होतं, जनगण मन पंचम जॉर्जसाठी लिहिलेलं होतं. सावरकरांच्या गोष्टी आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. आणि एक होती म्हणजे त्यांची मेमरी खूप स्ट्रॉंग होती. आणि तसं मला ना भाऊ तोरसेकरांचं ऐकताना मला खूप माझ्या वडिलांची आठवण येते. भाऊ तोरसेकर कसं कारणं देत, गोष्टी सांगत, एखादी गोष्ट पटवतात ना, तसे माझे बाबा आम्हाला इतिहास, नागरिकशास्त्र विथ गोष्ट सांगायचे. म्हणजे मला तर माझे ते बाबा इतके आठवले नाही आज आज म्हणजे कधीच विसरू शकत नाहीत. पण 2 दिवस अगदी झोपून राहिल्यावर <laughs> बाबांची इतकी आठवण आली, इतकी आठवण आली, म्हटलं नाही आज आपण हा थोडासा बाबांच्या आठवणीचा व्हिडिओ करूया. प्रत्येकालाच आपले आईवडील प्रिय आहेत आणि असणारच, असावेच. मला पण माझ्या आईबाबांचं खूप हे आहे आणि त्या मानाने आजारी वगैरे न पडता, खूप शरीराचे हाल न होता, अतिशय सुख म्हणजे आनंदी म्हणता येईल असं दोघांनाही मरण आलं. मी आज फक्त बाबांबद्दल जास्त बोलले, कधीतरी माझ्या आईबद्दलही सांगेन. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे. माझ्या विषयांना आवडत असतील तर माझ्या नक्की पसंती कळवा, कौतुकाची थाप द्या, एवढंच मी सांगेन.